नमस्कार, मी यामिनी महामुणकर. Saam Sanjivani या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आरोग्यविषयक समस्यांविषयी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेत असतो. प्रेक्षक हो, आपलं चालणं, बोलणं, गिळणं आणि एखादी वस्तू उचलणं यांसारख्या क्रिया करतो ते केवळ मज्जातंतूमुळे ते शक्य आहे. त्यामुळे मज्जातंतूचं आरोग्य चांगलं ठेवणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज आपण मज्जातंतूचं आरोग्य, पक्षाघात, अल्झायमर आणि जीवघेण्या विकारांवर न्यूरोसायन्स क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर पवन कुमार ओझा यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहे. सर, मनापासून स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक, डॉक्टर पवन कुमार ओझा हे मुंबईतल्या मेडिकेअर हॉस्पिटल्स इथं डायरेक्टर ऑफ न्यूरोसायन्स म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांना या क्षेत्रात तेवीस वर्षांहून अधिकचा अनुभव आहे. स्ट्रोक, एपिलेप्सी, डोकेदुखी आणि पार्किन्सन्स यांसारख्या गुंतागुंतीच्या न्यूरोलॉजिकल विकारांवर उपचार करण्यात त्यांचा विशेष हातखंडा आहे. कॅनडाच्या युनिव्हर्सिटी ऑफ कॅल्गरीमधून स्ट्रोकमध्ये त्यांनी विशेष फेलोशिप आणि डी एम न्यूरोलॉजीमध्ये मुंबई विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान डॉक्टर ओझा यांना मिळाला आहे. तर इंडियन स्ट्रोक असोसिएशन आणि वर्ल्ड स्ट्रोक ऑर्गनायझेशन यांसारख्या प्रतिष्ठित संस्थांचे ते सदस्यही आहेत. न्यूरो रिहॅबिलिटेशन, टीमी टी एम एस आणि डिमेन्शिया या या त्यांच्या विशेष ज्ञानामुळे आणि पन्नासहून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रकाशनांमुळे त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये बेस्ट न्यूरोलॉजिस्ट अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलेलं आहे. चला तर मग आता विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, सुरुवातीलाच आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा की मज्जातंतूचे विकार नेमके कोणते आहेत आणि यांपैकी कोणते विकार हे जीवघेणे किंवा गंभीर आहेत?
मज्जातंतूचे जे नॉर्मल लोकांना माहिती आहे ते विकार तर आहेच, म्हणजे स्ट्रोक किंवा paralysis, vertigo, headache, migraine, Alzheimer, dementia, Parkinson's हे सगळ्यांना माहिती आहे.
हं. हं. हं.
पण जे छोटे छोटे जे विकार आहे याच्यामध्ये ऑटो इम्युन एन्सेफलायटिस आहे, हे फार सिरियस असू शकतो.
बरं.
म्हणजे याच्यामध्ये काय होतो, अचानक पेशंटची कंडिशन खराब होऊन जाते.
हं, हं.
ते एक दोन दिवसापूर्वी ते एकदम चांगले असल्या पेशंट, तो हळूहळू त्याला काही समजत नाही, आकडी यायला चालू होतो, डाऊन होतो, कपडेमध्ये लघवी करतो.
हं, हं, हं.
असा पेशंटला इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागते आणि चाचणी करून व्यवस्थित तपासणी केली की हा पेशंट बरा होऊ शकतो. असे दुसरे पण जीव घेण्यासारखे आजार आहे, त्याच्यामध्ये मायस्थेनिया ग्रॅव्हिस म्हणून एक आजार आहे, ज्याच्यामध्ये जे मसल्स आणि नर्वची जी जंक्शन आहे त्याचे जे कनेक्शन आहे तो वीक होऊन जातो.
बरं. हं, हं. हं, हं. हं.
ते अँटीबॉडी काय असले तयार ब्लडमध्ये झाले की ते जंक्शन जो आहे तो ब्लॉक होतो आणि नर्वचे सिग्नल होतो तरी पण मसल्स काम करत नाही, ते उठायला, बसायला, बोलायला, गिळायला असं पेशंट्सला प्रॉब्लेम होतो.
बरं. हं, हं. हं, हं, हं.
तर हे मायस्थेनिया आहे.
बरं.
दुसरा एक सिरियस आजार आहे, त्याला सगळ्यांना आता माहिती पडला की जी बी एस म्हणून एक आजार आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये अचानक पेशंटची हातापायाची मुवमेंट्स बंद होतो, श्वास घ्यायला त्रास होतो, एका दोन दिवसात तो पेशंट आहे तो सिरियस होऊन व्हेंटिलेटरवर जातो.
हं. बापरे!
ते असे पण पेशंट आहे. दुसरं जो रेग्युलर आपल्याला माहिती आहे त्याच्यामध्ये स्ट्रोक जे आहे, जे पॅरालिसिसचे आजार आहे, त्याच्यामध्ये सगळे पेशंटला नॉर्मल स्ट्रोक, थोडा वीकनेस झाला असं नसते.
हं. हं.
एक एक पेशंट डायरेक्टली बेशुद्ध होतो, त्याच्या ब्रेनमध्ये हॅमरेज होतो.
हं.
ते असं पेशंटला टाईम टू टाईम इमर्जन्सीमध्ये आणले आणि रेग्युलर ट्रीटमेंट चालू केली की तो बरा होत नाही. म्हणजे फि फिजिओथेरपी करून फक्त बरा होईल असं नाही आहे, त्याचे स्पेशलाइज ट्रीटमेंट करायला लागते. म्हणजे जे ब्लड ब्रेनमध्ये क्लॉट असेल तर तो क्लॉट काढायला लागते, किंवा कुठेतरी गुठल्या तयार झाली ब्लडची आणि ब्लड पास होत नाही, तो उघडायला लागते स्पेशल ट्रीटमेंट करून.
हं. हं. बरं.
आणि एक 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 पेशंट आहे त्याला जे हेडेक होतो तर नॉर्मल हेडेक पण नाही आहे.
हं.
असं नाही की प्रत्येक पेशंटला नॉर्मल हेडेक म्हणजे मायग्रेनच आहे. एक एक वेळी सबरेक्नॉइड हॅमरेज होतो जो नॉर्मल सी टी स्कॅनमध्ये कधी कधी दिसून येत नाही, तो त्याच्या स्पेशलाइज टेस्टिंग करायला लागते.
हं. बरं.
असे एक काही आजार आहे आपल्याला.
हं, हं, हं. अ, सर, अनेकदा आजकाल ना स्ट्रोकचं प्रमाण देखील खूप वाढलेलं आहे, पक्षाघाताचं प्रमाण वाढलंय. तर अ, याविषयी अनेकांच्या मनामध्ये समज, गैरसमज खूप आहेत. तर स्ट्रोक हा आजार बरा होऊ शकतो का?
स्ट्रोक ॲक्च्युली दोन प्रकारचे स्ट्रोक असतात.
हं.
एक इस्किमिक स्ट्रोक आहे ज्याच्यामध्ये रक्तवाहिनीमध्ये ब्लड क्लॉट होतो आणि ब्लड पुढे पास होत नाही, म्हणजे ब्रेनला ब्लड मिळत नाही.
बरं.
आणि दुसरा एक स्ट्रोक आहे ज्याला आम्ही हेमरेजिक स्ट्रोक किंवा ब्रेन हॅमरेज म्हणतो, याच्यामध्ये रक्तवाहिनी फुटतात आणि ब्लिडिंग बाहेर होतं. हे पहिले हे समजलं पाहिजे. जर ब्रेन स्ट्रोक झाला म्हणजे हॅमरेज झाला तर त्याच्यावरती काही स्पेशल ट्रीटमेंट नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे तो ब्लड प्रेशर कंट्रोल करायची आणि इमर्जन्सीमध्ये जर क्लॉट काढायची वेळ आली म्हणजे पेशुद्ध पेशंट बेशुद्ध झाला तर तो ऑपरेशन करून ब्रेनचा क्लॉट काढू शकतो.
हं, हं.
हा जो आहे हेमरेजिक स्ट्रोकची ट्रीटमेंट आहे.
बरं. हं.
पण जो पेशंट असा इस्किमिक स्ट्रोक आहे म्हणजे ब्लड क्लॉट झाला आणि पुढे पास होत नाही, याच्यासाठी सुरुवातीचे साडेचार तासमध्ये आम्ही एक blood thinner, blood clot busting agent देतो.
हं. हं, हं.
याचं नाव आहे अल्टिप्लेस किंवा टेनेक्टिप्लेस. हे दिलं की फिफ्टी पर्सेंट पेशंट्समध्ये हा क्लॉट ओपन होऊन जातो आणि ब्लड फ्लो रिस्टोर होतो.
हं, हं.
याला आम्ही स्ट्रोक क्लिअर झाला असा सांगतो.
हं, हं.
ठीक आहे. आणि हे वेळेवर नाही केले की ब्लॉकेज वाढत जातो आणि पेशंटची कंडिशन अजून खराब होते.
हं.
दुसरं एक आहे ज्याच्यामध्ये रक्तवाहिनी जी मोठी रक्तवाहिनी असते ब्रेनमध्ये, याला आम्ही लार्ज वेसल म्हणतो, त्याच्यामध्ये क्लॉट झाला की कधीकधी हे ब्लड क्लॉट बस्टर देऊन तो ओपन होत नाही.
हं. हं, हं. बरं.
त्याच्यामध्ये जसं हार्टचे आम्ही इमर्जन्सी अँजिओप्लास्टी करतो तशी ब्रेनची एक प्रोसिजर आहे, याचं नाव मेकॅनिकल थ्रॉम्बॅक्टॉमी आहे.
हं.
म्हणजे मेकॅनिकल थ्रॉम्बॅक्टॉमी काय असते की तुमच्या हाता किंवा पायाची जी नस आहे तिथून आम्ही एक कॅथेटर पास करतो, तो कॅथेटर ब्रेनपर्यंत पोचते आणि तो क्लॉटच्या हेडवर जाऊन तिथून आम्ही सक्शन करू शकतो किंवा एक स्टेंट टाकून तो स्टेंट काढू शकतो.
हं.
म्हणजे तो क्लॉट एक्स्ट्रॅक्ट करायला लागते.
हं, हं. हं, हं, हं.
असं केले की पेशंट बरा होऊ शकतो.
हं.
जर हे सगळे प्रोसिजर नाही झाली तरीसुद्धा एक टेक्निक आहे ज्याला आम्ही न्यूरो रिहॅबिलिटेशन म्हणतो, की सुरुवातीची ट्वेंटी फोर आवर्समध्ये पेशंट नाही आले तर त्यांना जो रिहॅबिलिटेशन करायचे तो काय आहे, तो दो त्याच्यामध्ये दोन प्रकारची रिहॅबिलिटेशन आहे.
हं. हं.
एक जे आम सगळ्यांना माहिती आहे रेग्युलर फिजिओथेरपी आणि दुसरी आहे ज्याच्यामध्ये आम्ही सांगतो ॲडव्हान्स्ड रिहॅबिलिटेशन.
हं, हं. हं.
ॲडव्हान्स रिहॅबिलिटेशन म्हणजे काय की ब्रेन स्टिम्युलेशनचे काय टेक्निक्स आहे, त्याला डायरेक्टली ब्रेनला स्टिम्युलेट करून जे सेल्स वीक झाले त्याला प्रोग्रामिंग करायची किंवा रिचार्ज करायची, असं आहे.
हं, हं. हं.
एक टेक्निक आहे आमच्याकडे जो आहे transcranial magnetic stimulation T M S.
बरं.
तो केले की पेशंटला चांगला फायदा होतो, लवकर रिकव्हरी होतो, जे वीकनेस झालेली आहे तो रिकवर होतो, जो स्टिफनेस वाढते.
हं, हं.
पॅरालिसिसचे एक एक पेशंट तुम्ही पाहिले असेल की त्यांना बॉडी स्टिफ होऊन जाते, कडक होऊन जाते, असं असं करून हात ते चालतात, पाय.
हो, हो. हं.
तर तो असा जेव्हा आम्ही टी एम एस करतो तो स्पास्टिसिटी कमी होते आणि मुवमेंट्स इम्प्रूव्ह होतो, असं आहे.
हं, हं, हं. अ, सर एक एकंदरीत काय आहे, स्ट्रोक आणि पक्षाघात जे काही आहे त्याच्यावर वेळीच उपचार करणं खूप गरजेचं आहे.
येस,
पण सर समजा हे होऊ नये याच्यासाठी आपण कशा पद्धतीने खबरदारी घेणं गरजेचं आहे, तो प्रतिबंधित कसा करावा?
स्ट्रोकचे जे सिमटम्स आहे ना तो एकदा झाला की तो ट्रीटमेंटच्या वेगळ्या पद्धती आहे.
हं.
पण ज्यांना स्ट्रोक नाही झालेला आहे त्यांना जर माहिती पडला की आमच्या फॅमिली हिस्ट्री आहे किंवा मला रिस्क फॅक्टर्स आहे, तर ते रिस्क फॅक्टर्स काय आहे, ज्यांना स्ट्रोक होण्याची चान्सेस आहे त्यांनी याची खबरदारी घ्यावी आणि त्यांनी याच्यावरती उपचार घ्यायचे किंवा प्रतिबंधित करण्याचे ट्राय करायचे ॲटलिस्ट.
हं. हं. हं.
तर ज्यांना ब्लड प्रेशर आहे, मोस्ट इम्पॉर्टंट जे आहे तो ब्लड प्रेशर आहे.
हं, हं.
ब्लड प्रेशर एकदा तुम्ही चांगलं कंट्रोल केले ना की फिफ्टी पर्सेंट रिस्क फॅक्टर कमी होऊ शकतो.
हं, हं, हं.
दुसरे जे रिस्क फॅक्टर्स आहे त्याच्यामध्ये डायबिटीज आहे, कोलेस्ट्रॉल आहे, अजून एक आहे महत्त्वाचं आहे तो आहे होमोसिस्टीन.
हं, हं.
लोकांना माहिती नसते, फक्त आम्ही कोलेस्ट्रॉल चेक करतो.
हं. बरं.
यंग एजमध्ये कमी वयात जे स्ट्रोक जाते त्याच्यामध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट लोकांना हाय होमोसिस्टीन असते. तो विटॅमिनची बी ट्वेल्वची डोस चांगली घेतली की तो कमी होऊ शकतो आणि ब्लॉकेजेस क्लिअर होऊ शकतो.
हं, हं, हं.
एक आहे ज्यांना हार्ट डिझीज आहे त्याच्यामध्ये हार्टची फंक्शन वीक झाली की कोलेस्ट्रॉल वाढतो आणि क्लॉट क्लॉटिंग पण वाढतो, तर तो हार्ट डिझीजची पण व्यवस्थित ट्रीटमेंट करावी, असे काही आहे.
हं. हं, हं.
आणि रेग्युलर हेल्दी जे लाईफस्टाईल आहे, म्हणजे डाएटमध्ये ऑइली कमी, स्वीट्स कमी, हे सगळे आपल्याला, आणि रेग्युलर एक्सरसाइज, एक तासची रेग्युलर एक्सरसाइज, मेडिटेशन, योगा, हे सगळ्याचे इम्पॉर्ट इम्पॉर्टन्स आहे.
हं. हं. बरं, मज्जातंतूचे तुम्ही रोगाचे काही प्रकार सुरुवातीला सांगितलेत, तर सध्या चक्कर येण्याचं प्रमाण देखील अनेकांमध्ये बघायला मिळतं. अगदी तरुणांपासून लहान मुलांमध्ये पण चक्कर येणं, वर्टिगोचा त्रास सर्वाधिक बघायला मिळतोय. तर चक्कर हे कोणत्या गंभीर मज्जातंतूच्या रोगाची लक्षणं असू शकतात?
नॉर्मल जे चक्कर आहे ते कधीकधी अधूनमधून चक्कर येणे आणि त्याच्यामध्ये कानामध्ये आवाज कमी जास्त होणे हे नॉर्मल चक्कर आहे.
हं. बरं.
पण एखाद्या वेळी कोणाला चक्कर कधी झाला नाही आणि अचानक चक्कर आली तर तो चक्करच्या बरोबर दुसरे काही सिमटम्स आहे त्याच्यावरती लक्ष द्यायला लागते.
हं. हं.
म्हणजे कधी कधी स्ट्रोकचे सिमटम्स पण चक्कर आहे.
हं, हं.
तर स्ट्रोक ज्या जेव्हा ब्रेनस्टेम असा एक भाग आहे त्याच्यामध्ये जर ब्लॉकेज झाला तर तो स्ट्रोक येतो.
बरं.
तिथे कसं असते, पेशंटला बोलायला त्रास होतो किंवा गिळायला त्रास होतो किंवा दिसत नाही व्यवस्थित, असाला पण आम्ही लक्ष द्यायचे.
हं. हं, हं, हं.
आणि अशा प्रकारची जी चक्कर आहे तो इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये पेशंटला घेऊन जायला लागते.
हं, हं, हं.
दुसरा एक सिम्पटम आहे ज्यांना चक्कर येते की ट्यूमर. ट्यूमर म्हणजे असं पेशंटला कधी कधी हेडेक जास्त होतो, उलट्या होतात.
हं, हं.
ते हे चक्करच्या बरोबर जर हेडेक आहे, एस्पेशली सकाळी सकाळी उठल्यावर जास्त हेडेक होतो, उलट्या होतात, तर असं पेशंटला ब्रेन ट्यूमर असू शकतो.
हं. हं, हं, हं. बरं.
हां, तिसरा अजून एक आजार आहे ज्याला आम्ही मल्टिपल स्क्लेरोसिस म्हणतो, यंग लेडीजला होतो.
तर हं. हं.
तर चक्कर येते, त्याच्याबरोबर काय मुंगी वगैरे येते किंवा दिसायला प्रॉब्लेम होतो, एक डोळ्याने दृष्टी कमी होते, असा पेशंटना मल्टिपल स्क्लेरोसिस. हे सगळे जे आजार आहे तो आम्ही एम आर आय करून सॉर्ट आउट करू शकतो.
हं.
म्हणजे एम आर आयमध्ये क्लिअर दिसते.
हं, हं.
तर ज्यांना वेगळ्या प्रकारची चक्कर येते, नॉर्मल चक्कर नाही, त्याच्याबरोबर दुसरं सिमटम्स आहेत त्यांनी एम आर आय वगैरे करून घ्यावं लागते.
हं, हं, हं. बरं. तर चक्करची ही जी लक्षणं तुम्ही सांगितला ती लक्षणं दिसली तर लगेचच तातडीनं डॉक्टरचा सल्ला घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. डॉक्टर, तुमच्याकडून मायग्रेन म्हणजे काय याविषयीचं देखील आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं आहे, पण प्रेक्षक वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. अकोल्यात आंतरशालेय कुस्ती स्पर्धानिमित्त आलेल्या कुस्तीपटू शालेय विद्यार्थ्यांचा वजन करतानाचा विवस्त्र व्हिडिओ व्हायरल झाला आणि याच प्रकरणी कुस्ती प्रशिक्षक कुणाल माधवे विरुद्ध खदान पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
बोल तू, बोल अजून बोल.
हिंगोलीतल्या अंजनवाडा गावामध्ये अंध बहिणीला दारुड्या भावानं लोखंडी रॉडनं मारहाण केली आहे. सुरेश असं त्याचं नाव आहे. जखमी बहिणीवरती हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर औंढा पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालाय. नंदुरबारच्या तळोदा शहरात दोन बैलांच्या झुंजीमुळे सगळ्यांचीच धावपळ झाली. यावेळी काही नागरिक थोडक्यात बचावले. स्थानिक नागरिक आणि दुकानदारांनी बैलांना वेगळं केलं. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. अलिबागमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती बंजारा समाजानं मोर्चा काढला. सरकारनं मागण्यांची दखल न घेतल्यास आणखी मोठ्या संख्येनं राज्यभरात मोर्चे काढू असा इशारा दिला गेलाय. कुणबी समाजाच्या पाठीशी शिवसेना ठामपणे उभी आहे असं रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत म्हणाले. शिवाय तिलोरी कुणबी शब्द पुन्हा दिल्याबद्दल त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आभारही मानलेत.
खासदार अमोल कोल्हेंनी तळेगाव उरुळी कांचन रेल्वे बायपास प्रकल्पाला विरोध केलाय. चाकण औद्योगिक क्षेत्रातील बारा नावांसह मावळ हवेली तालुक्यातील शेतकरी सुद्धा याला विरोध करतायत. नांदती घरं मोडून विकास होत नाही असं अमोल कोल्हे म्हणाले. संसदीय कार्य विभागानं मंत्र्यांना विधिमंडळामध्ये दिलेली आश्वासनं नव्वद दिवसांत पूर्ण करण्याचं फरमान सोडलंय. प्रत्येक मंत्रालयीन विभागात आता संबंधित सचिवांच्या अध्यक्षतेखाली आश्वासन पूर्तता समिती स्थापन होणार आहे. ही समिती दर पंधरा दिवसांनी प्रलंबित आश्वासनांचा आढावा घेईल. धाराशिवच्या आळणीमध्ये पिंजरा सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्राचा परवाना रद्द केलाय. केंद्राला घालून दिलेल्या अटी आणि नियमांचं उल्लंघन केल्यानं निदर्शनास आलेलं आहे आणि म्हणून जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारींनी आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. अतिवृष्टी मदतीच्या यादीतून अमरावतीचे सहा तालुके वगळल्यानं शेतकरी संतापले.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण डॉक्टर पवन कुमार ओझा यांचं मार्गदर्शन घेतोय मज्जातंतूचं आरोग्य कसं चांगलं ठेवायचं याविषयी. डॉक्टर, पुन्हा एकदा स्वागत आहे. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी मी मायग्रेनविषयी प्रेक्षकांना सांगितलेलं की आपण मार्गदर्शन करणार आहात. तर मायग्रेनमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारची डोकेदुखी होते, तर डोकेदुखीमध्ये कोणत्या स्कॅनची सर्वाधिक गरज असते?
नॉर्मल जे मायग्रेन आहे त्याच्यामध्ये काय असते की पेशंटला एका साईडला हेडेक होतो, अधूनमधून होतो, म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा, आणि थोड्या वेळानंतर तो आपोआप क्लिअर होतो. ठीक आहे. पण असे काही पेशंट्स आहेत ज्यांना सिव्हिअर हेडेक होतो, म्हणजे कधी झालं नाही हेडेक त्यांना आणि अचानक हेडेक जोरात हेडेक होतो आणि त्यांना लाईफटाईमची वर्स्ट हेडेक आहे, म्हणजे सर्वात जास्त हेडेक, आता अशी हेडेक कधी झाली नाही, याला आम्ही बोलतो लाईफटाईमची वर्स्ट हेडेक.
हं. बरं.
आणि एक हेडेक आहे थंडर क्लॅप हेडेक, म्हणजे एकदम जोरात असा कोणी तुमच्या डोक्यावर काय बॉम्ब फोडला असा दुखला बाय चान्स, म्हणजे सिव्हिअर हेडेक, तर त्यांना स्कॅनची गरज आहे.
हं. हं.
दुसरा एक पेशंट आहे ज्यांना हेडेकच्या बरोबर ताप आहे किंवा मान पण दुखते, उलटे होते, ते मेनिंजायटिस असू शकतो.
हं. हं. हं, हं, हं.
तर दोन इम्पॉर्टंट आहे. तिसरं आहे ते ओल्ड एजमध्ये चालू झालेले हेडेक्स, म्हणजे कमी वयात कधी झाला नाही.
हं.
नॉर्मली मायग्रेन म्हणजे कमी वयात चालू होतो आणि ओल्ड एजमध्ये चालू झाला नाही हेडेक, तो ब्रेन ट्युमर पण असू शकतो, टेम्पोरल आर्टरायटिस असू शकतो.
हं.
सर सगळे एजचे वेगळे वेगळे सिम्पटम्स आहेत.
हं.
असे पेशंट्सला स्कॅन्सची गरज आहे.
हं. हं, हं, हं. म्हणजे को डोकेदुखीचे देखील विविध प्रकार आहेत.
येस
एकदम हाय लेवलची डोकेदुखी देखील आहे, कमी प्रमाणातही डोकं दुखतं. त्यामुळे डोकं दुखायला लागलं की लगेचच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच त्याच्यावर उपचार करा.
येस.
डॉक्टर, अनेकदा ना एपिलेप्सी याविषयी देखील आम्ही ऐकलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याविषयी जनजागृती देखील करतात, पण नेमकं एपिलेप्सी आणि सीझर हे काय आहे अजूनही तिथपर्यंत लोकांना कळलेलं नाहीये, त्याविषयी तुम्ही सांगा.
सीजर म्हणजे कसं आहे, सीजर एक प्रकारची फिट्स आहे.
बरं.
फिट्स म्हणजे पेशंटला अचानक बेशुद्ध होतो, आकडी येते, हातपाय हलतो, तोंड वाकडा होतो, जीभ चावली जाते, असं याला आम्ही सीजर किंवा फिट्स किंवा कन्व्हल्जन म्हणतो.
हं.
असे पेशंट्स आहे ज्यांना एखाद्या वेळी तापामध्ये फिट आली ते त्यांना आम्ही सीजर झाला असं सांगतो.
हं, हं. हं.
आणि एक एक पेशंट आहे ज्यांना परत परत फिट येते, म्हणजे कारण असेल नाही कारण असेल, ट्रिगर असेल नाही असेल तरीसुद्धा त्यांना फिट येते.
हं. हं.
अशा पेशंटला ज्यांना परत परत फिट येते यांना आम्ही एपिलेप्सी झाली असं म्हणतो.
बरं.
म्हणजे मलेरिया जसा एक आजार आहे आणि ताप त्याचे लक्षण आहे, तसा एपिलेप्सी एक आजार आहे आणि सीजर त्याचे लक्षण आहे.
हां. हं, हं. हं, हं, हं.
तर प्रत्येक जे सीजर आहे तो एपिलेप्सी असेल असं नाही आहे, पण एपिलेप्सी आहे तर सीजर येईल.
बरं. बरं. पण हे बरं होऊ शकतं का?
येस, एपिलेप्सी म्हणजे परत परत जे फिट येते ना, तर त्यांना आम्ही पहिले मेडिसिन्स स्कॅनिंग वगैरे करून मेडिसिन्स चालू करतो.
हं. हं.
मेडिसिन्स एक ठरलेलं कोर्स आहे टू इयर्सच्या किंवा फाईव्ह इयर्सच्या, ती दिलं की sixty to seventy percent patients व्यवस्थित होतात आणि बरे होऊन जातात.
हं, हं.
पण जे थर्टी पर्सेंट जे पेशंट्स आहे, तीस टक्के जे पेशंट आहे, त्यांच्या ब्रेनमध्ये किंवा त्याच्या ब्रेनची फायरिंगमध्ये काहीतरी वेगळा फॉल्ट असते, त्याच्यामध्ये त्यांना फिट येण्याची, परत परत फिट येण्याची टेंडन्सी आहे.
हं. हं.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही मेडिसिन चालू ठेवता तोपर्यंत त्यांची फिट कंट्रोलमध्ये राहते आणि जेव्हा बंद करायला जातो आम्ही तेव्हा पुन्हा चालू होते.
हं. बरं.
ते असे थर्टी पर्सेंट पेशंट्स आहे.
हं. हं.
याच्यामध्ये काही पेशंट्स आहे ज्यांना मेडिसिन्स दिलं तरीसुद्धा त्यांच्या हंड्रेड पर्सेंट कंट्रोल होत नाही, याला आम्ही रिफ्रॅक्टरी एपिलेप्सी म्हणतो.
हं. हं, हं, हं.
रिफ्रॅक्टरी एपिलेप्सी म्हणजे कसं असते, त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट जे पेशंट आहे त्याच्या ब्रेनमध्ये कुठेतरी एक स्पॉट किंवा गाठ किंवा ट्यूमर असते. असे पेशंटला सर्जरी लागते.
हं, हं.
सर्जरी करून एक ten to fifteen percent patients याच्यामध्ये जे आहे ते कम्प्लिटली क्युअर होतो. तो म्हणजे मेन जे आपला जो आजचे जो मेसेज आहे एपिलेप्सीच्या बद्दल, की जर तुम्हाला एपिलेप्सीमध्ये असा काही ब्रेनमध्ये छोटी गाठ असेल तो काढून घेतले की त्याच्याने एपिलेप्सी क्युअर होऊ शकतो, एक मेसेज झाला पाहिजे.
हं, हं. हो, नक्कीच. अ, डॉक्टर, अल्झायमर डिमेन्शिया ही एक कन्सेप्ट ऐकली आहे, त्याविषयी सांगा.
डिमेन्शिया म्हणजे कसं असते की जो सिक्स्टी सेवन्टी वयाचा माणूस असतो त्याच्या हळूहळू ब्रेनची पॉवर कमी होत जाते आणि त्यांना विसरालूपणा होतो किंवा बिहेवियर चेंज होतो, रस्त्यामध्ये गडबड होतो, नावामध्ये गडबड करतो, हिशोबमध्ये गडबड करतो.
हं. हं, हं. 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 हं.
त्या त्यांना हळूहळू म्हणजे हे हळूहळू वेळेच्या प्रमाणे तो वाढत जातो. हे म्हणजे प्रोग्रेसिव्ह मेमरी लॉस.
हं.
असं नाही की साठच्या वय झाला थोडा विसरायला लागला तर त्याला आम्ही डिमेन्शिया झाला असं नाही म्हणतो, पण ज्यांना वर्षानुसार ते वाढत जातो आजार, पहिले थोडे विसरायचे आता जास्त विसरायला लागले, त्यांना आम्ही डिमेन्शिया झाली.
हं, हं, हं. बरं. हं,
डिमेन्शियाची एक प्रकार आहे, वेगळे वेगळे प्रकार आहे डिमेन्शियाची. जो मोस्ट इम्पॉर्टंट प्रकार आहे तो अल्झायमर डिझीज आहे.
बरं.
दुसरा एक प्रकार आहे तो फ्रॉन्टो टेम्पोरल डिमेन्शिया. अल्झायमरमध्ये मेमरी लॉस होतो, फ्रॉन्टो टेम्पोरल डिमेन्शियामध्ये बिहेवियर चेंज होतो. आणि एक आजार आहे डिमेन्शिया विथ लुई बॉडी, त्याच्यामध्ये हॅल्युसिनेशन, भास होतो, त्यांना लोक दिसतात, छोटे छोटे ॲनिमल्स दिसतात. तर असं वेगळे वेगळे प्रकार आहे ते डिमेन्शियाची. ते अल्झायमर मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्वात कॉमन आहे आणि त्याच्यामध्ये ट्रीटमेंटची चांगली प्रगती झालेली आहे.
बरं.
म्हणजे स्कॅन केले त्याच्यानंतर असे पण टॅबलेट्स पण आहे आणि असे नवीन नवीन इंजेक्शन्स आहे जे फार महाग आहे, तरीसुद्धा त्याच्यामध्ये आम्ही डिझीजला थांबवू शकतो किंवा रिव्हर्सही करू शकतो.
एकंदरीत अल्झायमर डिमेन्शियावर आपण योग्य असे उपचार करू शकतो.
येस.
डॉक्टर, पार्किन्सन्स रोगाची कोणती चिन्ह दिसतात, लक्षणं काय दिसतात त्याची आणि त्याच्यावर कशा पद्धतीने आपण उपचार करू शकतो?
पार्किन्सन्स आजार जो आहे ना, त्याच्या साधारण भाषेमध्ये आम्ही सांगतो, सामान्य भाषेमध्ये आम्ही सांगतो की कंपवात झालेला आहे. कंपवात म्हणजे कसं असते की तो ना तो वाताचा प्रकार नाही, पण तो कंपचा प्रकार आहे. तो पेशंटला असा थोडा वाकून चालतो ओल्ड एजमध्ये, हात थरथर करतो आणि पोश्चर म्हणजे डिस्टर्ब होतो, त्यांना बॅलन्स होत नाही बरोबर. ते असे पेशंट कोणी तुम्ही पाहिले की त्यांना पार्किन्सन्स डिझीज आहे. पार्किन्सन्स डिझीजमध्ये दोन प्रकार आहे, एक जे नॉर्मल पार्किन्सन्स आहे आणि दुसरा जो आहे तो एटिपिकल आहे आणि त्याच्यामध्ये फास्ट वर्सनिंग होतो. म्हणजे तो नॉर्मल पार्किन्सन्स दहा पंधरा वर्ष स्टेबल असतो आणि दुसरे जे पार्किन्सन्स सारखे जे दिसतात पेशंट एटिपिकल, ते पटपट वर्सनिंग होतो. म्हणजे सहा महिन्यापूर्वी जो व्यवस्थित चालत होतो आता त्याला चालायला जमत नाही. तर याला डिफरन्शिएट करायला लागते, कारण की पार्किन्सन्स डिझीजमध्ये ट्रीटमेंटमध्ये चांगली प्रगती झालेली आहे आणि एटिपिकल पार्किन्सन्समध्ये तेवढे रिस्पॉन्स येत नाही.
डॉक्टर, अनेकदा रुग्णाच्या पायामध्ये मुंग्या येते किंवा पायामध्ये जळजळ देखील जाणवते, तर याची कारणं नेमकी काय आहेत?
पायामध्ये जलजल आहे ना, तो दोन प्रकारची असते. एक जे आहे त्याच्यामध्ये पायाची संवेदना कमी नाही झाली तरीसुद्धा पायाला जलजल होते. असे पेशंट्स आहे ज्यांना रात्रीला पायामध्ये जलजल होते पण चप्पल निघत नाही आपोआप किंवा पायाची कमजोरपणा नाही, याला आम्ही रेस्टलेस लेग सिंड्रोम म्हणतो. याच्या स्पेशली लक्ष घ्यायचे, कारण की असे बहुतेक पेशंट आहे, भरपूर पेशंट आहे ज्यांना सर्जरी झालेली आहे, पाय म्हणजे स्पायनल कॅनलची सर्जरी झाली की पाय जलजल करतो, थोडाफार डिस्क कोणालाही असू शकतो.
हो हो.
आणि दुसरे एक पेशंट आहे ज्यांना न्यूरोपॅथी होते, म्हणजे डायबिटीज मोस्ट इम्पॉर्टंट आहे, त्याच्या अल्कोहोल एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची, याच्यामुळे पायाची जी नर्व आहे तो वीक होऊन जातो आणि त्याच्यामुळे मुंगी वगैरे येतात.
बरं.
हे सगळे
उपचार कसं करता येतं?
उपचार आहे, पहिले जे प्रायमरी डिझीज जे आहे ते म्हणजे डायबिटीजची किंवा न्यूट्रिशनल डेफिशियन्सी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची, अल्कोहोल सोडायचे, आणि दुसरी जे आहे त्याच्यामध्ये नर्व रिपेअरची जी स्पेशल मेडिसिन्स आहे ती मेडिसिन्स घ्यायला लागते. आणि सिम्पटम कमी करण्याची म्हणजे मुंग्या कमी करण्याची पण मेडिसिन्स आहे, ते दिले की त्यांना पेशंटला चांगला फायदा होतो.
बरं. बरं डॉक्टर, मोटर न्यूरॉन रोग हे काय आहे आणि ते जीवघेणं आहे का?
येस, मोटर न्यूरॉन डिझीज एक स्पेशल आजार आहे जो नॉर्मली सहाच्या नंतर सा साठच्या वयाच्या नंतर हो चालू होतो.
हं. हं, हं.
याच्यामध्ये जे हातापायाची जी स्पायनल कॉर्डची जी कनेक्शन आहे, मज्जातंतूची जी कनेक्शन आहे, तिथे जे नर्वची जे सेल्स आहे, स्पेशल सेल्स, ते हळूहळू वीक होऊन जातो.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये हातामध्ये कंप होतो, वेस्टिंग होतो, म्हणजे हातपाय एकदम बारीक होऊन जातात, गिळायला बोलायला त्रास होतो.
हं. हं.
असं पेशंटला दोन तीन वर्षामध्ये जे गिळायला बोलायला त्रास होतो, चालायला जमत नाही, श्वास घ्यायला जमत नाही, असे पेशंट्स व्हेंटिलेटरवर जातात.
हं. हं, हं, हं.
आणि त्यांचा मेंदू चांगला काम करतो पण हे हातपाय काम करत नाही. आणि हळूहळू असा परिस्थिती येते की त्यांना गिळायला बोलायला जमत नाही, श्वास घ्यायला जमत नाही आणि त्याच्यामध्ये लाईफचा रिस्क होतो आणि ग्रॅज्युअली it is like एक डेथ सर्टिफिकेटसारखं आहे.
हं. बापरे!
म्हणजे डायग्नोज झाला मोटर न्यूरॉन डिझीज, त्याच्यामध्ये छोटे असे काही सबसेट्स आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जेनेटिक टेस्टिंग केली किंवा प्रोटीन बॉडीमध्ये कुठला एक डिस्टर्ब आहे तो करून एक सबसेट म्हणजे पाच दहा पर्सेंट पेशंटला आम्ही चांगला रिकव्हरी देऊ शकतो, त्यांना रिकवर करू शकतो.
हं. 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 हं, हं. अ, सर, तुम्ही सुरुवातीलाच मज्जातंतूचे कोणते प्रकार आहेत, विकारांचे कोणते प्रकार आहेत त्याविषयी तुम्ही सांगितलात, पण हे विकार होऊ नये यासाठी आपल्या प्रेक्षकांनी काय काळजी घेतली पाहिजे, त्यांना काय तुम्ही सल्ला द्याल?
जे आपला जो लाईफस्टाईल आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे.
हं. खरंय.
म्हणजे डेली व्यायाम करणे, स्ट्रेस फ्री राहणे आणि नॉर्मल जे व्हेजिटेरियन डाएट आहे, लो फॅट डाएट आहे, लो सॉल्ट डाएट आहे ते घ्यायचे.
हं. हं.
आणि मोस्ट इम्पॉर्टंट is की बिझी राहणे.
हं.
तुम्ही बिझी असाल, हॅपी असाल आणि time to time medical checkup checkup करा, त्याच्याने चांगला प्रिव्हेन्शन होऊ शकतो.
अ, नक्कीच डॉक्टर, आज तुम्ही Saam Sanjivani मध्ये आलात आणि आपल्या प्रेक्षकांना मज्जातंतूचं आरोग्य कसं चांगलं ठेवायचं, त्याच्यामध्ये कोणते कोणते विकार आहेत त्याविषयी योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.
Thank you.
Saam Sanjivani या विशेष कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.
ओए, ते बाईक काय?
आणि याविरोधात काँग्रेसनं शेतकऱ्यांसह धामणगाव तहसील कार्यालयावरती मोर्चा काढला. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी दादा अक्का पच्चीस टक्का म्हणत आमदार प्रताप अडसर यांच्यावरती टीका केली. कल्याणच्या खडकपाडा परिसरामध्ये सुरक्षा रक्षकाने एकोणीस वर्षीय मुलीसोबत लिफ्टमध्ये छेडछाड केलेली आहे. सीसीटीव्हीमध्ये हा प्रकार.